सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
श्री क्षेत्र पैठण ते पंढरपूर पालखी मार्गालगत शेतकऱ्यांनी सहकार्य करण्याची गरज आहे, असं आवाहन योगेश नलावडे यांनी केलंय. शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज पालखी मार्गाचं काम लवकरच पूर्ण होणार आहे. आमदार मोनिकाताई राजळे यांनी महामार्गाचं काम पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांबरोबर संवाद घडवला. पैठण ते पंढरपूर या दोनही तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या पैठण येथील शांतीब्रह्म श्री एकनाथ महाराज पालखी मार्गाचं गेली 6 वर्षांपासून काम रखडलं होतं. शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिकाताई राजळे, प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार प्रशांत सांगडे आणि विविध खात्यांचे अधिकारी यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752E या रस्त्यालगत असणाऱ्या मुंगी, हातगाव, बोधेगाव, लाडजळगाव, शेकटे खुर्द येथील शेतकऱ्यांच्या भूसंपादनासंदर्भात अडचणी समजावून घेतल्या आणि प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलंय. तर शेतकऱ्यांनी देखील राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण होण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन राष्ट्रीय महामार्ग शाखा अभियंता योगेश नलावडे यांनी केलंय.
पैठण पंढरपूर पालखी मार्गाचे काम सध्या आता पैठण तालुक्यात चालू झालेलं आहे आणि पैठण तालुका म्हणजे संभाजीनगर जिल्हा लवकरच पूर्ण करून आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये याचा पाथर्डी भागामध्ये 10 तारखेला आमदार मॅडमची व्हिजिट झाली. त्याच्यामध्ये लोकांचे विविध प्रश्न होते भूमी अभिलेख किंवा भूसंपादनाच्या संबंधी. तर प्रांत साहेबांनी लेटर आलेला आहे की जे जे आपले अडचणी असतील लोकांच्या त्या लवकरच सॉल्व्ह करायचं आहे. त्या अनुषंगाने आज जॉईंट व्हिजिट पण होती मुंगीमध्ये TLR ऑफिसवाले आहेत, यांच्यासोबत पुढचे 10 दिवस प्रत्येक गावामध्ये 2-2 दिवस असे व्हिजिट देऊन आपण लवकरच काम पूर्ण करणार आहेत आणि जर लोकांनी आपल्याला सहकार्य केलं तर लवकरात लवकर काम पूर्ण होऊन जाईल.
यावेळी PVR कंपनीचे प्रकल्प व्यवस्थापक ब्रह्मय्या नायडू, कंपनीचे जनसंपर्क अधिकारी सुधीर वारे, भूसंपादन विभागाचे शेळके यांची उपस्थिती होती. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.